आरोप ओबीसी नेते करताय अरे आरक्षणाची छे हे लढाई आरक्षणाची छे आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही आमच्या लेकराच्या आता तोंडाला आलेला घास आहे त्याच्यासाठी पंचवीस जानेवारीला आम्हाला नोकोशन आहे सामूहिक ते होणार आहे त्या आंदोलनाचे पण तुम्ही लो, लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का त्याच्या जातीचा संबंध आला कुठं त्याच्या जातीचा संबंधाचा काय संबंध हे काय की धनंजय मुंड्या जाती निर्माण करायला लागला राजा जाणून बुजून कारण टोळ्या तो पाळतो गुंड खंडाने वसुल्या करणारे तो पाळतोय आणि नाव दुसऱ्याला ठेवायला लागलाय ला ला, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय आता आंदोलनच का उभा करायला लागायला लागला धनंजय मुंडे फोन करायला लागला परत ओबीसी नेत्याला फोन करून सांगतो माझ्याकडून उठा म्हणून बोला जाती तेड हे हो करायला लागलाय ला, कारण लोक यायचे लोक मारून टाकणार आणि सो आम्ही गुंडाला बोलायचं पण नाही आम्ही वा म्हणजे तुम्ही आमचे लोक मारू मारू टाकायला लागला तरी बोलायचं नाही